पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर नाशिक पोलीस आयुक्तालय चषक जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धांना प्रारंभ झाला. या स्पर्धेचे उद्घाटन पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांनी केले. या स्पर्धेत नागरिकांना सहभागी केले जाणार असून पोलीस नागरिकांमध्ये समन्वय वाढावी हा त्यामागचा हेतू असल्याची माहिती पोलीस कोच अशफाक शेख यांनी दिली.
या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश आमचे नाशिक पोलीस आयुक्त माननीय डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल साहेबांचा आहे का पोलीस आणि जनतेमधील संबंध चांगले वाढावे, नाशिकमध्ये खेळाचे वातावरण निर्माण व्हावे, पोलिसांचे पोलीस खेळाडूंचं कला कौशल्य वाढावं, त्यांना जास्त खेळाचा अनुभव यावं आणि नाशिकमध्ये खेळीमेळीचं वातावरण तयार होऊन एक स्पोर्ट्स केंद्र, स्पोर्ट्स सेंटर चांगले चांगले तयार व्हावं, हा आमच्या नाशिक पोलीस आयुक्त माननीय डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल साहेबांचा एक मानस आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ह्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये नाशिक पोलीस संघ, पोलीस बॉईज संघ, ट्रेनिंग I जी संघ हा आणि तसेच नाशिकचे संघ असे एकूण वीस संघ आहे. स्पर्धाचं उद्घाटन आज सकाळी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी उद्घाटन केले. या उद्घाटनाला उपायुक्त कराळे साहेब, उपायुक्त धिवरे साहेब, उपायुक्त पाटील साहेब, तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिकचे सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि R P R S I आणि सर्व पोलीस कर्मचारी हे उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी साधारणतः साडेतीनशे ते चारशे खेळाडू नाशिक शहराचे सर्व उपस्थित होते. याचा या स्पर्धेचा बक्षीस समारंभ उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता याच ठिकाणी माननीय पोलीस आयुक्त यांच्या हस्ते होणार असून विजयी खेळाडूंना रोख रक्कम सात हजार व चषक, तसेच उपविजय संघाला पाच हजार व चषक व तृतीय क्रमांक येणाऱ्या संघास तीन हजार व चषक, तसेच best goalkeeper, best defender, best scorer असे पारितोषिक देखील ठेवण्यात आलेले आहे. ही स्पर्धा ही पहिल्यांदाच नाशिकमध्ये पोलीस ग्राउंडवर होत असून यापुढे देखील माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी ठरवले आहे की यापुढे देखील विविध स्पर्धांचे व्हॉलीबॉल, बास्केटबॉल, क्रिकेट, खो खो, कबड्डी असे विविध स्पर्धांचे देखील आयोजन करू असे माननीय सी पी साहेबांनी इथं भाषणात त्यांच्या उद्घाटनाप्रसंगी भाषणात त्यांनी डिक्लेअर केले आहे. तर या स्पर्धेनंतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली क्रिकेटच्या स्पर्धा देखील आम्ही आयोजित करणार आहोत.
या स्पर्धेत जिल्ह्यातील वीस संघ सहभागी झाले आहेत. या स्पर्धेनंतर कबड्डी, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल आणि क्रिकेट स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश हरिनामे, नाशिक.